राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या गेल्या 3 वर्षांपासून रखडलेल्या निवडणुकांचा मार्ग सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे खुला झाल्यामुळे इकडे चंद्रपूर शहर व जिल्ह्यात राजकीय हालचाली वाढल्या आहेत. चंद्रपूर महानगरपालिका व जिल्हा परिषद, नगर परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका होणार असल्यामुळे सर्व राजकीय पक्षांच्या स्थानिक नेत्यांसह कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढला आहे. राज्यातील अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांची मुदत संपून 3 वर्ष झाली तरी निवडणुका झालेल्या नाही. सर्वोच्च न्यायालयाने राज्य निवडणुका आयोगाला आदेश देत पुढील 4 आठवड्यात निवडणुका घोषित करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे महापालिका निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला असून शहरातील प्रमुख राजकीय पक्षाच्या नेत्यांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. चंद्रपूर महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेवर गेल्या 3 वर्षांपासून प्रशासकीय राजवट आहे. सुरुवातीला कोरोना, प्रभाग रचना आणि नंतर ओबीसीच्या आरक्षणाच्या मुद्द्यामुळे या निवडणुका लांबलेल्या होत्या. पण आता 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असल्याने तयारीच्या दृष्टीने राजकीय पक्षांनी चाचपणी सुरू केली आहे. निवडणुकीच्या प्रतीक्षेत असलेल्या इच्छुकांना त्यामुळे दिलासा मिळाला आहे.